नमस्कार. सत्याने खूपच छान असा मास्टर प्लॅन रचलेला असतो. सत्याने आवाज बदलून संजय साखरेच्या बायकोला फोन केलेला असतो आणि सत्या तिला म्हणतो, अहो अहो तुमच्या नवऱ्याच्या डोक्याला खूपच मार लागलाय, अहो त्याच्या डोक्यात खूप मोठी काठी पडली आहे, लवकरात लवकर तुम्ही या आणि त्याला बघा. हे ऐकून मात्र संजय साखरेची बायको चांगलीच घाबरते आणि ती कसलाही विचार न करता तिच्या घरातून जिथे संजय साखरे लपलाय तिथे येते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, संजय साखरेची बायको त्याच्याजवळ आल्यानंतर संजय साखरे म्हणतो, तू तू इथे काय करतेस, तुला इथे कोणी यायला सांगितलं? तेव्हा लगेच ती म्हणते, अहो असं काय करताय तुम्ही, तुम्हाला कुठे मार लागलाय, तुम्ही बरे आहात ना, तुम्हाला जास्त काही लागलंय का? तेव्हा लगेच संजय साखरे बोलतो, अगं तुला कुणी येते यायला सांगितलं, मुळात तू इथे आलीसच का? खरं सांगायचं तर मला काहीच लागलं नाही. तेव्हा लगेच संजय साखरेची बायको संजय साखरेचं डोकं वगैरे चेक करत असते. तेव्हा लगेच संजय साखरे म्हणतो, अगं काय झालं काय? तेव्हा लगेच संजय साखरेची बायको म्हणते, अहो मला एक फोन आला होता की तुमच्या डोक्याला मार लागलाय म्हणून, म्हणून तर मी धावत पळत इथे आले. तेव्हा लगेच संजय साखरे म्हणतो, अगं वेडेपणा केलास तू, अगं कुणी केला होता तुला फोन? तेवढ्या सत्यजित आणि मीरा पाठीकडून आलेले असतात आणि ते मोठ्याने बोलतात, मी मी केला होता तुला फोन. हे ऐकून मात्र संजय साखरेच्या पायाखालची जमीनच सरकते. संजय साखरे तिथून पळण्याचा प्रयत्न करतो, तेवढ्यात मात्र सत्यजित त्याला पकडतो आणि त्याला चांगला चोप चोप चोपतो. संजय साखरेची वरातच तो पोलीस स्टेशनपर्यंत काढत असतो. तेवढ्यात मात्र संजय साखरे बोलतो, प्लीज प्लीज मला माफ करा, मी काहीच केलेलं नाही, तुम्ही जर का मला माफ केलं तर बरं होईल, माझ्यावरती विश्वास ठेवा हो, मी काहीही मुद्दामून केलेलं नाही. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो, त्याला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की त्यावेळेला तो सुजित कुमारचं नाव ओकतो. तेव्हा मात्र सुजित कुमारचं नाव ऐकून सत्यजितला खूपच चीड येते आणि सत्यजितच्या तळपायाची आग मस्तकात जाते. त्यावेळेला लगेच मीरा सत्यजितला म्हणते, अहो अजून काहीतरी या लपवतोय. तेव्हा लगेच तो मोठ्याने बोलतो, अहो याला याला साथ त्या विक्रांतची सुद्धा आहे, त्या विक्रांत ढवळीकर याची. खरं सांगायचं तर आता प्लीज मला सोडा, माझी काही चूक नाही. तेव्हा लगेच त्या संजय साखरेची बायकोसुद्धा सत्यासमोर हात जोडत असते. त्यावेळेला मीरा बोलते, गप्प बसा ताई, अहो हात वगैरे जोडायची गरज नाही, तुमच्या नवऱ्यानी जी फसवणूक माझ्या नवऱ्याची केली ती फसवणूक काही योग्य नाही आणि याची त्याला शिक्षा मिळणारच आणि जोपर्यंत याची मी त्याला शिक्षा देत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. हे ऐकून मात्र संजय साखरेच्या बायकोच्या पायाखालची जमीनच सरकते. तेव्हा मात्र संजय साखरे खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला संजय साखरे मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला काहीच लवकरात लवकर ऐकायचं नाही आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मला व्यवस्थितच करायच्या आहेत आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन, पण मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. इकडे संजय साखरेला पोलिसांच्या ताब्यात सत्याने दिलेलं असतं आणि त्याच वेळेला मीराला सत्यजित बोलतो, धूमकेतू तू इथंच थांब, काय कुणास ठाऊक हे पोलीससुद्धा त्याला मिळालेले असतील. धूमकेतू तू इथेच थांबायचंच, कुठेही जायचं नाहीस. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, अहो मी तुमच्यासोबत येते ना, अहो कशाला उगाच विषय ताणताय. तेव्हा लगेच सत्यजित मोठ्याने बोलतो, धूमकेतू तुला सांगितलंय तेवढंच कर, बाकी कसलाही विचार करायची गरज नाही. आणि सत्यजित सुजित कुमारच्या ऑफिसवर धाड टाकतो आणि सुजित कुमारच्या नांग्या ठेचत त्याला फरफटत पोलीस स्टेशनपर्यंत घेऊन येतो. तेव्हाच तो विक्रांतची सुद्धा धिंड काढतो. त्या दोघांची कॉलर पकडत तो त्यांना पोलीस स्टेशनमध्ये टाकतो. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हे काय चालू आहे तुमचं, तुम्ही काय वागताय कळतंय का तुला? त्यावेळेला लगेच इन्स्पेक्टर साहेबांना सत्या बोलतो, काय ना इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही तुमचे हात बांधून ठेवले आहेत ना, कारण तुम्हाला ही लोकं पैसे देतात आणि त्या पद्धतीने तुम्ही आमच्याशी वागता. इन्स्पेक्टर साहेब मला काही कळत नाही अशातला भाग नाही, मला सगळं काही कळतं आणि सगळं काही समजतं. मुळात आता मला बोलायची इच्छाच राहिली नाही. आता तर एक गोष्ट मला कळून चुकली आहे, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब खूपच चिडलेले असतात आणि इन्स्पेक्टर साहेब मोठ्याने बोलतात, पुरे, आता विषय इथल्या इथे थांबवा, मुळात मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही आणि कितीही काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा, आता लवकरात लवकर सगळ्यांच्या गोष्टी क्लिअर झाल्याच पाहिजेत आणि काही झालं तरीसुद्धा आता प्रत्येक गोष्ट माझ्याच पद्धतीनुसार होणार. काय विक्रांत ढवळीकर, तुला काय वाटलं तू काही करशील आणि मी शांत बसेन? विक्रांत ढवळीकर, काही झालं तरीसुद्धा मी शांत नाही बसू शकत. मी एक घाव दोन तुकडे करेन, पण तुझी आता वरातच काढीन. तेव्हा मात्र विक्रांत बोलतो, ए उगाच शहाणपणा करू नकोस, मी काहीच केलेलं नाही. तेवढ्यात तिथे रिया आलेली असते आणि रिया इन्स्पेक्टर साहेबांना बोलते, इन्स्पेक्टर साहेब, याच माणसाने सत्यजित दादाच्या विरोधात तक्रार केली होती मुद्दामून त्याला अडकवण्यासाठी. मी स्वतः साक्ष देईन माझ्या बापाच्या विरोधात. हे ऐकून सत्याच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यावेळेला लगेच सत्या मोठ्याने बोलतो, बघितलंस बघितलंस का तुझा बाप कसा आहे तो? तेव्हा लगेच रिया बोलते, हे तुम्ही मला सांगायची गरज नाही माझा बाप कसा आहे तो. खरं सांगायचं तर येत्या काही दिवसात मी माझ्या बापाला चांगलंच ओळखलंय, त्यामुळे माझा बाप काय काय करू शकतो आणि काय काय नाही याची मला आता पूर्णपणे खात्रीच आहे आणि मला आता या विषयावर बोलायचंच नाही. त्यामुळे प्लीज हा विषय आता इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे, आता विषयच समाप्त. आता काही झालं तरीसुद्धा मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही, आता सगळं काही संपलेलंच आहे. तेव्हा मात्र विक्रांतला खूपच राग आलेला असतो आणि त्याच वेळेला विक्रांत मोठ्याने बोलतो, रिया तू काय करतेस कळतंय का? स्वतःच्या स्वतःच्या वडिलांविरोधात तक्रार करतेस. त्यावेळेला रिया बोलते, हो, कारण माझा डॅड कधी एवढ्या खालच्या थराला जाऊन वागेल असं मला वाटलं सुद्धा नव्हतं. डॅड, खरं तर तू चुकलायस हे तू मान्यच करत नाहीस. खरं तर तुझं चुकलंय हे जर का तुला कळालं असतं तर डॅड तू असं वागलाच नसतास. तेव्हा मात्र विक्रांत बोलतो, रिया प्लीज शांत हो. मुळात तू काय वागतेस तुझं तुला तरी समजतंय का? जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच रिया बोलते, अजिबात नाही, मला अजिबात विचार करायचाच नाही आणि खरं सांगायचं तर मला आता या विषयावरती बोलायचंच नाही. त्यावेळेला मात्र रिया खूपच चिडलेली असते, रियाला खूपच राग आलेला असतो. रिया मोठ्याने बोलते, पुरे, आता विषय समाप्त.
आता काही झालं तरीसुद्धा मला लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट करायच्याच आहेत आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा मात्र रिया खूप चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रियाचा निर्णय योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.